नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. ही माहिती काय आहे हे जाणून घेण्याआधी तुम्ही जर All About EDUCATION या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती नवीन असाल, आपल्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची सर्वात महत्त्वाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. लोकसभा निवडणूक 2024 याबाबत एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासमोर मांडत आहोत. चला तर मग बघूया सविस्तरपणे. 7 टप्प्यात होणाऱ्या निवडणुकीवर विरोधकांचे प्रश्न. टीएमसीने म्हटले, मोठा खिसा असलेल्या पक्षाला फायदा होईल. खरगे म्हणाले, मोदींना प्रचाराची अधिक संधी मिळेल. खरगे यांनी पुढे असे म्हटले आहे की 70 ते 80 आचारसंहिता लागू करणे चुकीचे आहे. शनिवारी प्रसारमाध्यमाशी संवाद साधताना खरगे म्हणाले, मी 12 निवडणुका लढवल्या आहेत, काहीही 46 दिवस टिकले नाही. अनेक निवडणुका केवळ 4 टप्प्यातच राहिल्या आहेत. काही वेळा संपूर्ण निवडणूक एकाच टप्प्यात घेण्यात आले होते. 70 ते 80 दिवसासाठी आचारसंहिता लागू करणे हे चुकीचे आहे. त्यामुळे देशाचा विकास थांबेल. 3-4 टप्प्यात निवडणुका झाल्या असल्या तरी आचारसंहिता कमी कालावधीसाठी लागू झाली असती. याच्याबद्दल पवन खेराने सुद्धा आपले मत मांडले आहे. त्यांनी काय म्हटलं ते बघूया. घोटाळ्याच्या आडून निवडणुका. घोटाळ्याच्या आडून निवडणुका. खरगे यांच्याशिवाय काँग्रेस नेते पवन खेरा यांनीही भाजपवर हल्लाबोल केला. शनिवारी दिल्लीत पत्रकार परिषदेत ते म्हणाले की, यावेळी अनेक घोटाळ्यांच्या आडून निवडणुका होत आहेत. इलेक्टोरल बॉन्ड घोटाळा झाला आहे. ईडी, सीबीआयने विरोधकांवर छापे टाकले आहेत. प्रमुख विरोधी पक्षाची बँक खाती गोठवली आहेत. असे प्रथमच घडले आहे. द्रमुकचे प्रवक्ते TKS Elangovan यांनी शनिवारी सांगितले की, आमच्या पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल रोजी निवडणुका होणार आहेत. 4 जूनपर्यंत निकालाची वाट पाहावी लागणार आहे. याबद्दल शिवसेना म्हणाली, वाराणसीत निवडणुका शेवटच का? याशिवाय शिवसेनेने पंतप्रधान मोदींच्या लोकसभा सीट वाराणसीमध्ये शेवटच्या टप्प्यात निवडणुका घेण्याबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. पक्षाचे प्रवक्ते आनंद दुबे म्हणाले, वाराणसी लोकसभा जागेवर 1 जून रोजी निवडणूक होणार आहे. मोदींचा देशभर प्रचार केल्यानंतर ते अखेर वाराणसीला जाणार आहेत. त्यामुळे त्यांना प्रचारासाठी वेळ मिळेल. टीएमसीने सांगितले, विधानसभा निवडणुकाही 8 टप्प्यात पार पडल्या होत्या. पश्चिम बंगालचे अर्थमंत्री चंद्रिमा भट्टाचार्य यांनी शनिवारी PTIला सांगितले, बंगालमध्ये 1 किंवा 2 टप्प्यात निवडणुका व्हाव्यात अशी आमची इच्छा होती. असा दीर्घ टप्पा त्या पक्षाला मदत करतो आणि तो पक्ष दुसऱ्या पक्षाच्या पुढे जातो. 2021च्या विधानसभा निवडणुकाही 8 टप्प्यात पार पडल्या होत्या. त्यावेळी असे सांगण्यात आले होते की करोनामुळे इतक्या टप्प्यात निवडणुका होत आहेत. यावेळी मात्र तसे काहीच नाही. याशिवाय महाराष्ट्रातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते क्लाइड क्रास्टो यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर सांगितले, महाराष्ट्रात 5 टप्प्यातील निवडणुकांचा अर्थ काय आहे? भाजपला काय करायचे आहे? हीच HVMची भीती.
अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट पाहिजे असतील व तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल व तुम्हाला आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर आवडत असतील तर आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.